नमस्कार, स्वागत आहे. मी मयुरी आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. काल ब्लॉग टाकलंच नाही, काल तब्येत बरी नव्हती म्हणून ब्लॉग टाकलं नाही. कालचं व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलंच. तर काही लोक म्हणतात कामाची लिस्ट काढते. आता जे आहे ते आहे, घरचे कामं तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं, करायला तर पाहिजेतच. आजार काढते अंगावरती, काय करणार. कारण की कसं माहिती आहे का, जे आपण गोष्टी करतो ते मुलांसाठी सगळ्या गोष्टी करतो. आणि आत्ता आत्ता सध्याची परिस्थिती खूप नाजूक आहे माझी. नाजूक म्हणजे तुम्ही म्हणाल कसं काय, तर तशी नाही, तशी नाजूक नाही बरं का. मी ना पैशाने गरीब असले तरी मनाने श्रीमंत आहे. नाजूक म्हणजे आत्ता माझ्या मिस्टरांची तब्येत बरी नव्हती, ॲडमिट होते दोन तीन दिवस, सलाईनवरती होते. आणि सलाईनवरती असल्यानंतर दोन तीन दिवस ते म्हणजे चार आठ दिवस ते घरीच राहिले बरं का. ते तर ते लॉस प्रायव्हेटमध्ये होते, म्हणजे प्रायव्हेटमध्ये ते ते पण ते पण आहेच. त्याच्यानंतर आत्ता ते इकडे येणार आहेत, गावी येणार आहेत, इलेक्शनसाठी येणार आहेत. मग इलेक्शनला येणार आहेत पाच, आता किती सात तारखेला इलेक्शन येणार, इलेक्शनला येणार आहेत. मग हिचा बड्डे पण येतो आहे सतरा तारखेला, बड्डेसाठी थांबणार आहेत. नऊ तारखेची पंगत आहे आमची सप्त्याची. मग नऊ तारखेला आठ तारखे सात तारखेला येणार, आठ तारखेला पंग ही आहे राहणार, नऊ तारखेला पंगत आहे. परत मग दोन तीन दिवस राहिले हिच्या बड्डेला, सतरा तारखेला बड्डे करणार. अठरा तारखेला यात्रा आहे आमच्या गावची, मी व्हिडिओ करेनच. आणि एकोणीस तारखेला शिवजयंती आहे. माझे पप्पा म्हणतात यात्रा वगैरे करूनच जाणार इथून. मग एवढे त्याला ते एवढे पंधरा दिवस सुट्ट्या सुट्ट्या तर सुट्ट्या लॉस बरं का, तिकडचं भाडं इकडचं भाडं. आणि ह्याचे पप्पा दहा हजार पाठवतात. तर मग ते दहा हजारामध्ये दोन पिशे आहेत माझ्या, दोन पिसे आहेत, बिसे काढले आहेत मी, अडीच तीन हजारच्या बिसे आहेत माझ्या. परत आमचे साडेतीन हजार रूम भाडं आहे, तिथून प्लस गॅस आला, गॅसचे हजार आले. परत आपले किराणा आला, तीन एक हजार तीन हजार रुपये तरी किराण्याला लागतात. म्हणजे मी तुम्हाला डिटेल सांगते हां दहा हजाराचं. परत भाजीपाला तर आहे, मुलाचं ट्युशन आहे, परत बारीक सुरीक काही गोष्टी लागतात त्या मुलांना, खाण्याचं पिण्याचं, दूध खर्च हे ते सगळं आहे, तुम्हाला तर माहिती आहे. काय शिल्लक राहत ना महिनाभर हातात काही शिल्लक राहत नाही. पण कसे तरी दिवस काढायचे, हार तर मानत नाही मी, संघर्ष करत राहते.
बरं का, संघर्ष आहे. हेच दिवस पण राहत नाही, हे दिवस पण जातील, हे दिवस पण जातील. जरी पहिल्यापेक्षा तरी दिवस चांगले आहेत, पण हे दिवस पण नक्की जातील. आणि थोड्या दिवसातच आम्ही जाणारच आहोत, म्हणजे वर्षभरातच पुण्यामध्ये जाणार आहे राहायला, कारण की दोन्ही साईडचा रूम भाडा परवडत नाही आम्हाला. त्यामुळे दोन्ही मुलांचं मी ॲडमिशन मी पुण्यालाच घेणार आहे. थोडे दिवस त्याचे पप्पा म्हणले थोडे दिवस वर्षभर कसं तरी काढ, एक वर्ष, मग तिकडंच पुण्यालाच तुम्हाला शिफ्ट करतो, घेऊन जातो. मग आता बघूया, एक वर्ष कसं तरी काढायचं. आता हे गेले सहा महिने गेले की पुढचा पावसाळा आम्ही पुण्यालाच आहे, एवढा पावसाळा फक्त इथे काढणार आहे. जे आपण करतो ते कोणासाठी करतो, मुलासाठीच करतो. आणि कसं आहे माहिती आहे का, याचे पप्पा म्हणतात की की मु मुलांना सगळ्याच गोष्टी द्यायच्या नाही, असं नाही तसं नाही, पण तसं नाही ना. आता दुसऱ्यासमोर आपण बाहेर गेलो किंवा कुणा दुसऱ्या कुणाच्या मुलाच्या हातात काय वस्तू बघितली तर आपली मुलंही मागणार वस्तू, मग ते आपल्याला कसं वाटतं, आपण देणारच ना. हां, बाकीच्यांच्या गोष्टी वेगळ्या राहिल्या. मी आज कसं संघर्ष कशा करते आणि कशी तडजोड करते संसारामध्ये ते माझं मलाच माहीत. जो करतो तडजोड संसारामध्ये त्याचं त्यालाच कळतं की तडजोड ही कशी असते आणि कशी करावी लागते. मी ना खरं सांगते तुम्हाला, मी कुठलीच गोष्टीची कुठं आतापर्यंत कुणाजवळ हट्ट केलंच नाही आहे, कुणाजवळच नाही, ना आईजवळ, ना भावाजवळ, ना बहिणीजवळ, ना नवऱ्याजवळ. मी कुणाजवळ हट्ट केलंच नाही की मला हेच पाहिजे तेच पाहिजे. जी जे असेल ना त्या परिस्थितीमध्ये मी राहत आले आत्तापर्यंत. पण मला नाही वाटत का मी असे कपडे घ्यावे, मी अशा साड्या घालाव्या किंवा असं राहावं, वाटतं की. पण मला ना माझ्या मुलांचं भवितव्य, माझं मुलांचं पुढेही दिसतं. मी माझ्या मुलांसाठी करते सगळ्या गोष्टी, माझं नाही करत, माझं नाही बघत मी. नाहीतर मी पुण्याला जॉब करत होते ना, तेव्हा मी जे मला त्या डमीला कपडे घातलेले असायचे ना तसले मला तसे आवडले ना तो ड्रेस तर तो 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 घेत होती, तिथं ती साडी घेत होती. पण आता आपण कमवत नाही म्हटल्यावर गप्प बसायचं, काय करायचं असं. पण अपेक्षा कोणाकडून नाही केली आतापर्यंत, कुणाकडूनच नाही. मला एवढंच कळतं, आपला अंथरूण बघून पाय पसरावा, बरोबर की नाही? उगाचच लोकांनी असं केलं म्हणून आपण तसं केलं नाही ना. कष्टाची म्हणजे चटणी भाकर तरी की नाही होईना, पण आहे सुखाची. तर मी व्हिडिओ शॉर्ट थोडं म्हणजे छोटाच व्हिडिओ बनवला आहे, पाच मिनटाचा, पाच सहा मिनटाचा. तडजोड ही प्रत्येकाला असतेच आयुष्यात, तडजोड केल्याशिवाय काहीच नाही.
मी तेच करत आले आतापर्यंत. हाय जीवा जीव तोपर्यंत करणार. आजार तर माझा काढला ना तर आजाराची एवढी लिस्ट निघाल तुम्हाला काय सांगू. ह्या हाताला गाठ आहे, मणक्याचा त्रास आहे, मणक्याला गॅप आहे, मणक्याचा त्रास आहे तरी मणक्याकडं मणक्यावरती दवाखान्यात गेली नाही मी अजूनपर्यंत. परत डोकं माझं दुखतो तर चष्मा घेतला आहे. परत त्या दिवशी दोन दिवस झाले या क कमरेत म्हणजे ही साईड दुखते कण्णी माझी, कमरेची कण कण्णीचे ऑपरेशन शिजर आहेत, त्यामुळे ते दुखते, दोन दिवस झाले दुखते. मी सगळे आजार आहे ना अंगावरती काढते बघा, माहिती आहे का. कुठे कुठे पैसा घालवणार सांगा. मी जर हॉस्पिटलला जाऊन बसते तर मुलांचं शिक्षण पण त्यांचं कोण बघणार. आणि जर आजार एवढा निघाला तर तो आजार ऐकून ऐकूनच मी राहीन का नाही ते मला माहीत नाही. मला फक्त देवाला सांगते समर्थांना, मला फक्त जगवा, फक्त माझ्या दोन मुलांसाठी जगवा. जोपर्यंत माझी मुलं त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या पायावर उभी राहत नाहीत तोपर्यंत मला बल द्या, शक्ती द्या, हे त्यांना सांगते. डॉक्टरांतर नाही विश्वास नाही, मग तुमच्यावरती विश्वास आहे समर्था. आणि मी आजारी आहे नाही आहे, माझं काय दुखतोय काय नाही, कोणालाही फरक पडत नाही बरं का, कोणालाही फरक पडत नाही. मुलं तर काय लहानच आहेत माझी, त्यांना काहीच कळत नाही. तर चला बाय बाय सगळ्यांना.